नमस्कार मित्रांनो, pm kisan नोंदणीसाठी आता मोठा बदल जो आहे तो करण्यात आलेला आहे. यासाठी कागदपत्रे महत्त्वपूर्ण लागणार आहेत, तरच शेतकऱ्यांना pm kisan योजनेचा लाभ जो आहे तो मिळणार आहे. आता काय काय कागदपत्रे आहेत, नवीन प्रसिद्ध पत्रक काढलेलं आहे सरकारने, त्यामध्ये काय काय महत्त्वपूर्ण माहिती दिलेली आहे ते या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओज तुम्हाला भेटत राहतात. चला तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूयात. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता महाराष्ट्र शासन कृषी विभागाअंतर्गत एक प्रसिद्ध पत्रक काढण्यात आलेलं आहे. प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना म्हणजेच त्याला आपण pm kisan योजना असे म्हणतो. पहिला पॉईंट पहा मित्रांनो, स्वयंनोंदणीकृत लाभार्थी अर्ज अर्जाची कार्यपद्धती आता बदललेली आहे. काय काय कार्यपद्धती आहे आणि कोणाकोणाचे कागदपत्रे लागणार आहेत. जर तुम्ही नवीन नोंदणी करत असाल, स्वतः नोंदणी करत असाल तरी तुम्ही इथे पाहू शकता काय काय कागदपत्रे आहेत, त्यामध्ये काय काय बदल करण्यात आलेले आहेत ते समजून घ्या. इथे पहा, प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत म्हणजेच pm kisan योजनेअंतर्गत नईम नवीन स्वयं नोंदणी करणाऱ्या लाभार्थ्यांना सूचित करण्यात येते की सदर योजनेच्या पोर्टलवरती ऑनलाईन नोंदणी करताना खालीलप्रमाणे कागदपत्रे अपलोड करणे अनिवार्य आहे आणि जे काही कागदपत्रे आहेत ते तुम्हाला सर्व कागदपत्रे दोनशे के बीच्या फाईल मर्यादित अपलोड करावीत असे सांगण्यात आलेले आहे. म्हणजेच की दोनशे के बीच्या आत तुमची फाईल असावी. आता इथे पहा काय काय आहेत, तर चार पॉईंट इथे म मध्ये दिलेले आहेत. पहिला आहे मागील तीन महिन्यातील डिजिटल किंवा तलाट्याची सही असणारा सातबारा उतारा लागणार आहे. फॉर्म भरताना जे काही पहिले कागदपत्र लागणार आहे ते म्हणजे डिजिटल सातबारा, आणि डिजिटल सातबारा नसेल तर तलाठी सहीचा सातबारा लागेल, पण मागील तीन महिन्याच्या आतमधला असावा असं सांगितलं गेलेलं आहे. दुसरं कागदपत्र पहा, जमीन नोंदणीचा फेरफार म्हणजेच लाभार्थ्याला फेरफार द्यावा लागणार आहे. लाभार्थ्याच्या नावे जमीन धारणा एक दोन दोन हजार एकोणीस पूर्वीची असणे आवश्यक आहे. अपवाद वारसा हक्काने झालेली जमीन हस्तांतरण हस्तांतरण अपवाद असेल. वारसा हक्काने म्हणजेच एक दोन पूर्वीची एक दोन वर्षापूर्वीची जमीन नावावर असणं गरजेचं आहे, तर तरच इथे लाभ मिळणार आहे. वारसा हक्काने जर मिळालेला मिळाले असेल तर त्याच्यासाठी दुसरे कागदपत्रसुद्धा लागू शकतं. तर लक्षात ठेवा, एक दोन दोन हजार एकोणावीस पूर्वी जर जमीन असेल तरच तुम्ही लाभ घेऊ शकता. काही जणांनी एक दोन दोन हजार एकोणावीस नंतर जर जमीन घेतली असेल तर ते लाभ घेऊ शकत नाही. तिसरं पहा, आता वारस नोंद फेरफार मयत दिनांक जर वारस नोंद लागलेली असेल आणि एक दोन दोन हजार एकोणतीस नंतरची जमीन नावावरती झाली असेल तर या वारसांना जमीन आलेली त्या नावे जमीन असलेल्या फेरफारसोबत जोडणे गरजेचं आहे. जर वारस नोंद लागलेली असते आणि एक दोन दोन हजार एकोणीस नंतर जर लागलेली असेल तर अशांना लक्षात ठेवायचा आहे, जे काही फेरफार आहे तो लागलेला इथे जोडावा लागणार आहे. त्यानंतर चौथा पॉईंट आहे, पती पत्नी व अठरा वर्षाखालील अपत्य असेल तर त्यांचा आधार कार्ड सर्व एका पानावरती स्कॅन करावीत असं सांगण्यात आलेलं आहे. ही सर्व कागदपत्रे लागणार आहेत. त्यासोबतच तुमची पती पत्नी असेल किंवा अठरा वर्ष खालील अपत्य असेल तर या सर्वांचे आधार कार्डसुद्धा तुम्हाला एका पानावरती स्कॅन करावे लागणार आहेत. अशा प्रकारची चार प्रकारची कागदपत कागदपत्रे तुम्हाला द्यावी लागणार आहेत आणि त्यानंतरच तुम्हाला लाभ जो आहे तो दिला जाईल असं सुद्धा सांगण्यात आलेलं आहे. तर पहा, वरील सर्व ऑनलाईन अपलोड केलेली कागदपत्रे पडताळणी अंती सदर लाभार्थींना मान्यता मिळेल, पडताळणी होईल आणि सर्व कागदपत्रे असतील तरच लाभार्थ्यांना मान्यता देण्यात येणार आहे असं सुद्धा सांगण्यात येत येत आहे. त्यानंतर पुढचा पॉईंट, लाभा लाभार्थी अपा अपात्रता मागे घेण्याची कार्यपद्धती. याचा अर्थ असा होतो की काही कारणामुळे तुमचा जर अर्ज आता रिजेक्ट झाला असेल तर तुम्हाला एक संधीसुद्धा देण्यात येईल. त्याप्रमाणे तुम्हाला ही सर्व कागदपत्रे जमा करायची आहेत. तर काय काय कागदपत्रे आहेत ते समजून घ्या. पहिला आहे अपात्रता मागे घेण्याचा विहित नमुन्यातील अर्ज द्यावा लागेल. दुसरा आहे लाभार्थीचं पोर्टलवरती जे काही स्टेटस दाखवते ते प्रिंट त्याची प्रिंट लागणार आहे. तिसरा आहे आधार कार्ड लागेल. त्याचबरोबर पती पत्नीचा व अठरा वर्षावर खालील अपत्य जर असतील तर त्यांचासुद्धा आधार कार्ड द्यावं लागेल. तसेच चौथा आहे परिशिष्ट बी लागेल किंवा कृषी सहाय्यक यांनी प्रमाणित केलेले. त्यानंतर पाचवा आहे नवीन सातबारा व आठवा उतारा आठ उतारा लागेल, त्यामध्ये डि डिजिटल किंवा तलाठी सही लागेल. सहावा आहे वरीलप्रमाणे जमीन नोंदणीचा फेरफार लागणार आहे आणि वारस नोंदणी असेल तरच वारस नोंदणीचा सुद्धा फेरफार लागणार आहे. अशा प्रकारची वरील सर्व अपात्रता मागे घेण्याचे कागदपत्रे दोन प्रती तालुका कृषी अधिकाऱ्यांकडे सादर करावेत असं सुद्धा सांगण्यात आलेलं आहे. जर तुमचा कोणी अर्ज रिजेक्ट केला असेल तर एवढं स सगळे तुम्ही देऊ तुमची अपात अपात्रता मागे घेऊ शकता आणि तुमचा योजनेसाठीचा लाभ पुन्हा घेऊ शकता. अधिक माहितीसाठी आपल्या गावच्या कृषी सहाय्यक यांच्याशी संपर्क साधावा असं सुद्धा यामध्ये सांगण्यात आलेलं आहे. महत्त्वपूर्ण व्हिडिओ होता, आपल्या शेतकरी मित्रांना शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.